सुवार्तेसाठी कार्य करताना दुःख सहन करावे लागते. जसे शारीरिकरित्या बाळाला जन्म देणे, त्याला वाढवणे फार कठीण आहे, तसेच सुवार्ता एका आत्म्याला वाचविण्याचे कार्य आहे. मात्र सुवार्तेला चांगले दुःख म्हटले जाते कारण त्याचे परिणाम चांगले असतात. नव्याने जन्म घेण्याची आणि परमेश्वराच्या लोकांमध्ये बदलण्याची प्रक्रिया वेदनांसोबत असते. जसे की तुम्हाला गंभीर पाप केल्यामुळे स्वर्गातून खाली टाकण्यात आले होते, म्हणून पापाचा डाग दुखाशिवाय काढला जाऊ शकत नाही. दुखातून जात असताना तुम्हाला तुमच्या पापांना स्वच्छ केले पाहिजे आणि स्वर्गात जाण्यासाठी परमेश्वराच्या प्रतिमेत बदलले पाहिजे. जरी संबंध चांगले असले पाहिजेत, कारण की आपण एकमेकांना बदलण्यास मदत करतो,
तरी देखील कधीकधी जेव्हा तुम्ही सदस्यांना स्वर्गाच्या राज्यात घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना मतभेद निर्माण होतात, कारण की त्यांचे विचार तुमच्यापेक्षा वेगळे असतात.
परमेश्वर आपल्याला सांगतात की आपण ख्रिस्ताची मानसिकता ठेवावी आणि आपल्या मनाला ख्रिस्ताच्या मनात बदलावे. तुमच्या पापी स्वभावामुळे, जो तुम्हाला फक्त तेव्हाच बरे वाटू देतो जेव्हा तुमचे मत स्वीकारले जाते, तुम्ही एका आत्म्याला वाचविण्यासाठी स्वतःचे बलिदान केलेल्या परमेश्वराचे हृदय धारण केले पाहिजे. जेव्हा भाऊ ऐक्याने एकत्र राहतील तेव्हा परमेश्वर इतके प्रसन्न होतील की ते त्यांना आशीर्वाद आणि सार्वकालिक जीवन देण्याचे वचन देतील. सार्वकालिक जीवन प्राप्त करण्यासाठी आणि स्वर्गात जाण्यासाठी आपण आजपर्यंत आत्म्यांना वाचविण्यासाठी स्वतःला समर्पित केले आहे. म्हणून आपण एकजूट झाले पाहिजे. लोक म्हणतात की काही लोकांमध्ये कोकसारखे चारित्र्य असते आणि इतरांकडे पाण्यासारखे चारित्र्य असते. जर कोणी कोकची बाटली हलवली तर ती फुटून जाते आणि शेजारी असलेल्या व्यक्तीवर देखील शिंतोडे उडतात. पाण्याबद्दल काय? हे फेसाळतही नाही आणि इतरांना त्रासही देत नाही. या आपण कोकसारखे अधीर न होता पाण्यासारखे शांत राहूया.
तुमच्यामध्ये परमेश्वराचा आत्मा आणि एक पापी स्वभाव आहे जो क्रोधित होतो आणि जर कोणी तुम्हाला क्रोध आणला तर ते कलहाचे कारण बनते. आपण पवित्र आत्म्याद्वारे जगले पाहिजे. जरी एखाद्याने तुम्हाला दुखावले तरी देखील सेवाभावी अंतःकरणाने त्यांना क्षमा करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही इतरांना स्वतःपेक्षा उत्तम समजता तर तुम्ही त्यांची सेवा करू शकता. परमेश्वर म्हणतात, जर तुम्ही लोकांना त्यांच्या अपराधांची क्षमा केली तर तुमचा स्वर्गीय पिता तुम्हालाही क्षमा करील. जसे की परमेश्वराने म्हणतात, नव्याने जन्मल्यावाचून कोणी परमेश्वराचे राज्य पाहू शकत नाही. तुम्हाला तुमच्या पापी स्वभावाचा त्याग करून आत्म्याद्वारे जगले पाहिजे आणि सुसंवाद व ऐक्याच्या चारित्र्यासह नव्याने जन्म घेतला पाहिजे. परमेश्वर तुम्हाला अशा सदस्यांसोबत ठेवू शकतात जे तुम्हाला निर्मळ करतात, म्हणजे ते तपासू शकतील की तुम्ही एक महान पात्र आहात की नाही. जर फक्त चांगलेच सदस्य असतील तर तुमच्याकडे एक महान पात्र बनण्याची कोणतीच संधी नसणार. अनेक अडचणींमध्ये जर तुम्ही धीर धरला आणि एकमेकांना प्रेमाने मिठी मारली तर तुम्ही स्वर्गामध्ये राजकीय याजकगण व्हाल. आपण एक शरीर आहोत.
तुमच्यापैकी काहीची भूमिका नाकासारखी आहे, काहीची कानासारखी आहे, काहीची भुवयांसारखी आहे, काहीची हातांसारखी आहे आणि काहीची पायांसारखी आहे, ज्याचे मस्तक ख्रिस्त आहे.
प्रत्येक भूमिका महत्त्वाची आहे. इतरांना तुच्छ समजण्याचे किंवा स्वतःबद्दल उच्च विचार करण्याचे काहीच कारण नाही. परमेश्वर पायाच्या तळव्याला देखील आदरणीय समजतात, म्हणून ते म्हणतात, चांगल्या गोष्टींची सुवार्ता सांगणाऱ्यांचे चरण किती मनोरम आहेत. जरी तुम्ही रागावलेले असाल तरी देखील तुम्ही असा विचार करून आपल्या रागाला धीराने आवरले पाहिजे. पिताजी याने प्रसन्न होतील का की त्यांना माझी काळजी वाटेल? परमेश्वर या पृथ्वीवर तुम्हाला तुमच्या पापी स्वभावातून त्यांच्या सुंदर आणि धार्मिक स्वरूपात बदलण्यासाठी आले.
तुमच्याकडे ख्रिस्ताची मानसिकता असली पाहिजे, ज्यांनी परमेश्वर असूनही एका दासाचे स्वरूप धारण करून स्वतःला त्यागले. फक्त तेव्हाच तुम्ही एक होऊ शकता आणि स्वर्गात जाऊ शकता. पवित्र आत्म्याच्या इच्छेने तुम्हाला स्वर्गातील आत्मिक मंदिराशी जोडले जात आहे. जेव्हा परमेश्वर तुम्हाला एकत्र राहून स्वर्गात येण्यास सांगतात, तेव्हा तुम्ही नकार नाही दिला पाहिजे, हो ना? जर तुमचे चारित्र्य सुंदररित्या बदलले तर तुम्ही परिपूर्ण देवदूत व्हाल. परमेश्वर तुमच्या नीच अवस्थेतील शरीराचे रूपांतर करण्याचे वचन दिले आहे, म्हणजे ते त्यांच्या गौरवशाली शरीरासारखे होतील. अशा प्रकारे मला आशा आहे की तुम्ही सर्व चांगल्या प्रकारे एकजूट व्हाल आणि चांगली कृत्ये करून परमेश्वराची संतान या नात्याने एक चांगले उदाहरण प्रस्थापित कराल.